हाय नमस्कार एव्हरीबडी. तसाच
राधाताई, आणि आणि तुमचं फॅन फॅन आहे बघा मोठं.
हा उन्हाळा संपला की.
संपते की मग.
तर हाय नमस्कार एव्हरीबडी. तर बघा आपण लय मोठा प्रवास करून लय मोठा तीर मारून
काय नाही बोलायचं.
भात, वांग्याची भाजी, चपाती, बुंदीचे लाडू, भरपूर काय काय खाऊन
निघालं. बरं झालं लावली माझी.
येताना बरोबर घेऊन आलेलो आहे.
आणली वर नंबर वन.
तर
घरात नको जाऊ.
का घरातला राडा दिसतोय.
तू जा ग, तिला नको. ती हे कर.
कापड बघा, कापड गोळा करा चला लवकर, ही उचला लवकर कागद कुगद. तर बघा ह्या व्हिडिओ मध्ये का नाही एक निरोप आहे. निलेश दादा, पूनमताई, हनुमान आबा, पूजाताई, सोमा दादा, सॉरी काय पांडू दादा आणि पूजाताई. तर सगळ्यांची नावं घेऊन त्यांना सांगते, प्रत्येकाला फोन करून सांगायला आपल्याला तेवढा टाइम नाही, त्याच्यामुळं सगळ्यांना व्हिडिओच्या मार्फतून सांगते. जसं तिथनं निघली, अरे वा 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 वा, आज माझ्या लेकीनं न सांगता पाणी आणून दिलं.
मग काय, मी ठरवलंच होतं की.
तर सगळ्यांना सांगते की तुम्ही बसवून दिलं, जसंच्या तसं मी घरी घरपोच झालेले हाय. लोटेवाडीतून कोणचं ग दिघांची, तिथून पाठवलेलं पार्सल बरोबर भाळवणीमध्ये हनुमंत भालेराव यांच्या घरी पोहोचलेला आहे.
लोटे वाणी.
सुखरूप पोहोचलेले हाय. प्रवास पण एकदम सुखाचा गेलेला हाय. डायरेक्ट आम्हाला गाडी भेटली पंढरपुरातनं. तिथून निलेश दादाच्या घरनं आम्हाला त्यांना त्या दिघीची म्हणून एक गाव आहे, जाताना तर काय माझ्या ध्यानातच राहिलं नव्हतं. डायरेक्ट आटपाडीचं ते आटपाडी का काय म्हणतात ना त्या गावाचं,
आठ पाटी आठ पाटी.
आटपाटी, आटपा काय आटपाटी हाय का किती हाय ती, तिथलं तिकीट काढलं होतं जाताना, काय कळलंच नव्हतं.
तिथं उतरलो दुसऱ्या माणसांना विचारून. तिथं उतरल्यावर मला ती नाव पण ध्यानात येईना. मग निलेश दादाला म्हणलं तुम्ही सा ती म्हणलं कुठं आहेस ती सांग. मी म्हणलं अमक्या आता अमक्या अमक्या गावात आहे. मग निलेश दादा मला म्हणलं की ही स्टॉप सोडून दुसऱ्या स्टॉपला आता येईल त्या स्टॉपला तू उतर. उतर म्हणल्यावर मी तिथं उतरले. मग तिथल्या माणसांना विचारलं कोणचं गाव आहे, मग ती म्हणली ह्या स्टॉपला तुला उतरायचं आहे. मग तिथं उतरल्यावर तिथलं नाव वाचल्यावर माझ्या ध्यानात आलं की आपल्याला दिघंचीमध्ये उतरायचं आहे. मग तिथं निलेश दादा न्यायला आला. आज पण निलेश दादाला आम्हाला पाठवू वाटत नव्हतं, राहू दे म्हणायचं, राहाच्या दिवस होतं एक दिवस ॲडजस्ट पुरींचं. मी म्हणलं नाही होत, बळबळ त्यांना का नाही आम्हाला गाडीत तिथं दिघंचीमध्ये आणून सोडलं. मग तिथून आम्हाला लगेच गाडी भेटली, डायरेक्ट पण पंढरपुरात आलो. जय भीम. गेलो होतो बाबा कार्यक्रमाला लांब तिकडं, आपला तालुका जिल्हा सोडून गेलतो दुसरीकडं. हा बघा वर्ण वर्ण मयानं उपाशी निज ग बया. मग काय आहे तर तर थांब जरा सांगू दे ह्यांना अगोदर. मागे निलेश दादांनी तिथं आणून सोडल्यावर तिथनं आम्ही पंढरपुरात आलो. पंढरपुरातनं पाच पाच मिनिटाला टेंभुर्णीच्या गाड्या, पण एका गाडीतनं बसली की त्या गाडीतनं उतरली की त्या गाडीत, त्या गाडीतनं उतरली की ह्या गाडीत, पोट तर जॅम झालं होतं प्यायला पाणी फेकायला. पण कसं झालं माहितीये का, <laughs> जागाच कुठं दिसना. म्हणलं मातीत जाऊ, म्हणलं घडीत वाटायचं टेंभुर्णीचं तिकीट काढू, घरडीच वाटायचं जेऊरचं तिकीट काढू. म्हणलं काय काय असं ना, दोन तीन गाड्या बदलल्या आणि ज्या गाडीत बसत ती गाडीच हालत नव्हती. मग शेवटी काय केलं माहितीये का, एका गाडीत बसलो, त्यांना म्हणलं नगरला चाललेली गाडी आहे तर आम्हाला जेऊरचं तिकीट द्या. अगोदर भाळवणीचं म्हणलं तर ते म्हणले आम्हाला ना भाळवणीचं स्टॉप पण दिसत नाही, माहीत पण नाही. म्हणलं ह्या बघा जेऊरचं तिकीट द्या, मध्ये थांबवा म्हणलं, आम्ही बराबर थांबवतो, चालतंय म्हणलं. ती बी आपलं सबस्क्रायबरच निघलं. ती म्हणत होतं ते आता उतरताना म्हणलं आमच्या संग एखादा व्हिडिओ तर काढायचा. म्या म्हणलं तुम्ही काय सांगितलं असतं तिकीट काढायला आलता तेव्हा आम्ही तुझा व्हिडिओ बघतो तर बिनबुवाबाटा व्हिडिओ केला असता म्हणलं. तुम्ही सांगितलंच नाही ना सरकारी कर्मचाऱ्याचं आम्ही कसं काय आमच्या मनानं नाही काढू शकत ना, असं झालं होतं. तर मग इथं उतरलो, इथनं उतरल्यापासून जे आम्हाला विचारत आलती की कुठं गेलता, व्हिडिओ तर सगळ्यांना बघितलं पण विचारत होती कुठं गेलता. तर हा बघा हे माझ्या सोन्यासारखी का नाही सगळी वासरं घरीच होती बघा.
अयो.
काय काय दिवं लावलं कुणास ठाव ह्यांना.
काय?
हा का ही मोठी रेडी, ही मोठी रेडी, तिच्या पाठची बारकी रेडी, ते दोन कुठे गेले रेडक?
ही- ही एक लय मोठं लेड.
आणि मोठा रेडा कधी गेला? मोठा रेडा.
गेला की तुला शिवाय.
बया, आंबा तर कवा भिजाय घातलेलं.
हो. मग टाकलं ते मी ना तुला शिवाय दिली. मला एक दे मम्मा.
तर सोनी काय म्हणते, सोनीचं आई काय हो का? सोनी नंतर आले आले आंबा हुडाकला, हातपाय तोंड धुतलं की लगेच.
धुतलं.
हा धुतल्यात म्हणूनच म्हणलं इथं थांब जरा. हा काय म्हणले का येताना काय झालं म्हणली, जाताना काय झालं तर येताना काय झालं?
जाताना लय उशीर झालता बाई आणि येताना लवकर आलो, बरं वाटलं. जाताना नुसतं असं झोपलं तरी वाट उरकायची नाही.
वाटत होता
आणि म्हणलं तिथं पोचलो मग महागारी आता जाऊ नको जायला वाटायचं प्रवासाला.
तिथनच तिथनच इष्टी दुसरी धरावी आलेल्या जा वाटणं माघारी.
धरावी नाही, चालत गेलेलं बरं, पण गेलेलं बरं. लय त्रास होतोय बाबा.
आणि येताना किती आत्मशांतच पडला असेल.
शांत झोपले पण नाही, कळायला पण नाही पोचलेलं सुद्धा. लईच मुरलंय
अगं सोने तुझं नशीब मन, तुला माझ्यासारखी बहीण भेटली या.
मग काय करू म्हणते आता तू, तुझं म्हणणं काय
अगं माझा पाय धु पाय, कट्टाळा आला मला तिथं जाऊन पाय हात पाय धुयाचा.
म्हणून होती बादली दे इकडं.
पाय धु माझं सोने, तू माझ्यासारखी बहीण तुला भेटले. अग कधी तू सोलापूर जिल्हा सोडून बाहेर गेलती का?
नको ग माय मला.
अगं तुला सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीच्या पलीकडे नेलं, परत माघारी अलीकडे आणलं.
म्हणजे सांगलीवरनं सोलापूरला टोकाला ढेलं, टोकावरनं परत माघारी आण.
हात घालू नका बरं का त्याच्यात.
दादा तेवढी पाटी ठेव रे इथं.
नाही नाही.
ताट घ्या एक आणि ताटामध्ये घ्या. पाटी नव पिल्या ताट.
ताटच नाही मी सांग.
ए ती पिशवी धर की, ही कशाला हे दे ग मला ती पिशवी घे तुलाच वाटलंस तर. त्याचा आंब्या प्यावा
देतो ते.
तर चला आता आम्ही पोहोचलो. एवढा तुम्हाला निरोप द्यायचा होता, सांगायचा होता. सुखरूप पोहोचलेला आहे तिकडलं पार्सल इकडं.
हं?
लय हिंडून आलो. आता पुन्हा कुठं जायचं असल्यावर सोनीला काय मी घेऊन जाणार
आणि मी येणार बी नाही बाय, मला कुठंच
का? कटाळली काय?
नाही ग, लय लांब आहे बाय.
लांब प्रवासाची सवय नसल्यामुळं तसं होतं, बाकी काय नाही. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता तोंड हातपाय धुते, पाणी पिते, बोलू पुढच्या व्हिडिओमध्ये.
का मनानेच.